61 नक्षलवाद्यांच्या हातामध्ये भारतीय संविधानाचा फोटो आणि त्यासोबत नक्षलवाद्यांचा प्रमुख भूपती यांनी बंदुकीसोबत आत्मसमर्पण करण्याचा फोटो आपण सर्वांनीच बघितला असेल. मग नेमकं नक्षलवाद म्हणजे काय, त्यांचा जन्म कुठून झाला, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना काय घडवायचं आहे, ते आपल्याच देशात राहून देशाविरुद्ध असे का वागतात, त्यांची नेमकं विचारधारा काय आहे, चला तर आपण समजून घेऊया अगदी सोप्या भाषेमध्ये. मी ॲडव्होकेट सौरभ. शस्त्राच्या मार्गाने, हिंसक मार्गाने आपल्या समस्या सुटू शकतात, तोच एकमेव पहिला आणि शेवटचा मार्ग आहे. यातूनच पुढे जाऊन स्वातंत्र्याच्या अगोदर 1920 साली कम्युनिस्ट पक्षाची स्थापना माओच्या विचारधारेवर आधारित झाली. कम्युनिस्ट पक्षामध्ये प्रामुख्याने दोन गट पडतात. एक म्हणजे झाल, जो आक्रमक पद्धतीने हिंसेचं समर्थन करतो, आणि दुसरा म्हणजे मवाळ, जो शांततेचा कायदेशीर मार्ग वापरतो. तर यातूनच त्या चळवळीला पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग जिल्ह्यातील नक्षलवाडी या गावापासून नक्षलवादी हे नाव त्या चळवळीला पडले. त्यातूनच पुढे स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून ही चळवळ काम करताना आपल्याला दिसते. मात्र प्रामुख्याने तिचे स्वरूप सुरुवातीला मोठ्या प्रमाणात मवाळ होते व त्यातूनच बंगाल आणि आजच्या तेलंगणामध्ये जमीन आंदोलन झाली. त्यासाठीच ते तेभागा म्हणजे शेतकऱ्यांना कापणीचा 2/3 हिस्सा मिळावा या आधारावर ही आंदोलने झाली. तर भारत स्वतंत्र झाल्यानंतर नेहरूंच्या आग्रहास्तव अनेकांनी लोकशाहीत आपण आलो आहो यातून एक झालो होतो, मात्र संपत्तीचा अधिकार हा मूलभूत अधिकारामध्ये आहे. यातूनच भूमिहीन लोकांचा मोठ्या प्रमाणात शोषण होईल या आधारावर त्यांना हे स्वातंत्र्य एक प्रकारे मान्य नव्हतं. त्यामुळेच आमची लढाई ही आमच्या पद्धतीने लढू, त्यातूनच निवडणुका आणि लोकशाही ही प्रक्रिया त्यांना मान्य नव्हती. त्यातूनच पुढे जाऊन हा गट बाहेरच्या देशातील विचाराने प्रभावित होता आणि त्याचेच रूपांतर नंतर नक्षलवादामध्ये झालेले आपल्याला दिसते, ज्यांना फक्त हिंसेवरती विश्वास होता, लोकशाही पद्धतीवरती नाही. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण जेव्हा देशाचे गृहमंत्री होते तेव्हा ते नक्षलवादी कारवायांना आटोक्यात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र आणीबाणीच्या अगोदर आंध्र प्रदेशमध्ये पुन्हा या नक्षलवादी कारवाया उदयास आलेल्या आपल्याला दिसतात. कारण आणीबाणीच्या काळामध्ये याला अजून बळ मिळालेले आपल्याला दिसते. कारण नक्षलवाद्याचे काम करण्याची पद्धतच मुळात गनिमी स्वरूपाची आहे, लपून आहे. आणि आणीबाणीच्या काळात याला प्रचंड वाव मिळाला आणि यातूनच सर्व गोष्ट बघून देशातील एखादा कोपरा त्यांनी न निवडता भारताचा बरोबर मध्यभाग आणि त्याते वंचित, सुविधांपासून, विकास प्रक्रियेपासून लांब राहिलेला समस्याग्रस्त पीडित लोकांचा भाग निवडला आणि राजधानीपासून संपूर्ण कनेक्टिव्हिटी यापासून दूर देखील तो निवडला. तेव्हाच मात्र वेगवेगळ्या राज्यांचा एकत्रित भाग देखील होता. त्यामध्ये आपण बघू शकतो मुंबईपासून चंद्रपूर 900 किलोमीटर आहे, हैदराबादपासून करीमनगरचा भाग जवळपास 600 किलोमीटर आहे, तेव्हाच्या भोपाळपासून बस्तरचा भाग 900 किलोमीटर आहे, भुवनेश्वरपासून मलकानगिरीचा भाग 1000पेक्षा जास्त किलोमीटर आहे, तर रांचीपासून झारखंडचा भाग हा 1100 किंवा 1000 किलोमीटरच्या आसपास आपल्याला दिसतो. आणि या सगळ्यांमध्ये 90% आदिवासी आहे, जो अर्थातच विकास प्रक्रियेपासून भरपूर लांब राहिलेला आहे. आणि अशा परिस्थितीत त्यांना दाखवायचंय की आपणच तुमचे तारणहार आहोत, ही सरकार नावाची यंत्रणा काहीच कामाची नाही, आम्हीच तुमच्या कशा प्रकारे विकास करणार आहोत, आम्हीच तुमचा सर्व सुविधा तुम्हाला देणार आहोत असं त्यांना दाखवतात. व जी सरकारी अधिकारी आहे जी काम करत नाही त्या सरकारी अधिकाऱ्यांना मारहाण करणे, आदिवासींच्या बांबूसाठी तेंदूपत्त्यासाठी आंदोलने करणे, यातून त्यांची खात्री करून देणे की आम्ही तुमच्या विकासासाठी आहोत, तुमच्या भल्यासाठी आहोत. यातूनच नक्षलवादी चळवळ हळूहळू वाढत गेली आणि त्यानंतर नक्षलवादी चळवळीने आपलं खरं जे रूप आहे हिंसक कारवायातून सरकार विरुद्ध करावायला दाखवलं. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर सरकारने सुद्धा त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस यंत्रणा, इतर सुरक्षा बळांचा वापर करणं सुरू केलं. त्यातून नक्षलवाद्यांनी स्थानिक प्रश्नांची आणि लोकांची साथ कमी करून त्यांचा दबाव ठेवून शस्त्रांच्या बळावरती आपलं करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांच्या समस्येसाठी लढणारे नक्षलवादी आता लोकांना शस्त्राच्या बळावरती दबावामध्ये आपल्या बाजूने ठेवू लागले. त्या लोकांमध्ये एवढी प्रचंड दहशत निर्माण केली की लोक स्वतः संघटित होऊन एखादं काम करण्याचा दूरदूरपर्यंत विचारच करू नये आणि कोणी विचार जरी केला तरी एखादा विकास प्रक्रियेपासून परिवर्तनाची चळवळ चालवत असेल तर त्याला थेट मारून टाकून असा मेसेज द्यायचा की तुम्ही यामध्ये पडू नका आणि तुमची सुद्धा तीच वाईट अवस्था केला जाईल. इतकंच काय तर आदिवासी काही भागांमध्ये लोकांना मोबाईल वापरू देत नाही, पायाभूत सुविधा वापरू देत नाही, जेणेकरून लोकांना सरकारी सोयीसवलतीचा कोणताच फायदा घेऊ द्यायचा नाही. सरकारशी असलेली सगळी कनेक्टिव्हिटी तोडून टाकायची आणि यामध्ये सहसा अगदी तरुण मुलांना आपल्या नक्षलवादी त्यांच्यातील हिंसा आणि सरकार विरुद्धचा द्वेष यातून आपल्याकडे आकर्षित करतात. पण ही सगळी उदाहरणं आहेत की 4-5, 7-8 वर्ष काम केल्यानंतर त्यांना सुद्धा कळतं की आपण आता चुकीच्या मार्गाने आहोत, तर त्याच्यातून बाहेर पडायचं असतं. बाहेर पडण्याचे प्रचंड हाल होताना आपल्याला दिसतात. या अशा सगळ्या प्रकारामुळे आदिवासी भागातील लोक सगळ्यांना कंटाळून आपली घर, जमीन जसं आहे तर सोडून बाहेर पडण्याचा विचार करत आहे. नक्षलवाद्याचा उद्देशच आहे की पुढील काही वर्षात दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती माओचा लाल झेंडा फडकला पाहिजे, यातून सगळे कारवाई ते करतात.
आता आदिवासी भागांमध्ये काम झाल्यानंतर याचं पुढचं पाऊल म्हणजे शहरी भागामध्ये नक्षलवाद वेगवेगळ्या प्रकारामध्ये फोफवायचा. यामध्ये महाविद्यालयीन तरुणांपासून त्या व्यवस्थेविरुद्ध बंड ते बंड करण्याची तयारी असणाऱ्या लोकांना घेऊन त्यांना हिंसक कृती कार्यक्रमांना प्रोत्साहित करायचं. आणि हिंसाच कसं एकमेव उत्तर सरकारविरुद्ध आहे, अर्थात अप्रत्यक्षरित्या अलोकशाही कृत्य घडवून आणायची. आजही जवळपास 100 पेक्षा जास्त जिल्हे हे नक्षलवादापासून प्रभावित आहेत. त्यामध्ये छत्तीसगड, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये नक्षलवाद जास्त आहे. आपण नागरिक म्हणून सरकारच्या धोरणांची नीतीशी असहमत असणं, विरोधी असणं योग्य आहे. मात्र त्यांच्या हिंसेच्या माध्यमातून लोकशाही आणि संविधानाची विसंगत आपण असू शकत नाही. त्यासाठी असंख्य वेगवेगळे संविधानिक चौकटीतील मार्ग आहे, निवडणुका आहे, प्रश्न विचारणारी यंत्रणा आहे, आपण ती वापरली पाहिजे. मात्र माओचा हिंसक विचार, नक्षलवादी विचार आपल्या यामध्ये दिसतो, तो आपण व्यवस्थित समजून घेतला पाहिजे. आज आपण नक्षलवाद म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न केला. आपल्या मौल्यवान प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आशा परिवर्तन यूट्यूब चॅनलवरून असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जोडून राहा. धन्यवाद.